आज आपण बोलणार आहोत की गर्भाशयातील गाठींबद्दल, ज्याला फायब्रॉइड म्हणतात आणि फायब्रॉइडमुळे होणारी शक्यता कोणाला आहे फायब्रॉइड होण्याची. मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे. आज आपण ह्या विषयाबद्दल बोलत आहोत की फायब्रॉइड युटरस म्हणजे काय. जेव्हा तुम्हाला सोनोग्राफी केली जाते आणि त्याच्यामध्ये फायब्रॉइड लिहिलं जातं तर ह्या गर्भाशयाच्या गाठी कोणामध्ये होऊ शकतात आणि ह्याचं पुढे काय केलं पाहिजे, आपण ह्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत की ह्याची उपाय पद्धती काय आणि त्यांचा त्रास कोणामध्ये होऊ शकतो. तर आपण पहिल्यांदा विचार करूया की फायब्रॉइड या सब्जेक्टबद्दल. जेव्हा तुम्ही फायब्रॉइड युटरस म्हणतात तेव्हा गर्भाशयातील गाठी या कोणामध्ये होऊ शकतात. गर्भाशयातील गाठी या लहान मुलींमध्ये पण होऊ शकतात ज्यांचं एज खूप कमी आहे, ज्याला ॲडोलसंट म्हणतो, किंवा रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये ज्यांना मुलं पाहिजे आहेत पण त्यांच्यामध्ये पण फायब्रॉइडच्या गाठी असू शकतात. आणि दुसरं म्हणजे तुमची फॅमिली कंप्लीट झालेली आहे आणि फॅमिली कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला फायब्रॉइड आहे किंवा फायब्रॉइड युटरस आहे. आणि ह्या या तीन एज ग्रुपबद्दल आज आपण बोलणार आहोत. पहिल्यांदा लक्षात घ्या की फायब्रॉइड होण्याची कारणं काय. फायब्रॉइड कोणामध्ये होतं की फायब्रॉइड ही एक एक गाठ आहे. पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या, फायब्रॉइड म्हणजे जे गर्भाशयाच्या मांसपेशी असतात त्या मांसपेशीमध्ये जी गाठ तयार होते त्याला फायब्रॉइड युटरस म्हणतात आणि ही कॅन्सरची गाठ नसते. त्यामुळे जर तुम्हाला फायब्रॉइड असेल तर पहिल्यांदा तुम्ही चिंता करू नका की ती कॅन्सरची गाठ आहे म्हणून, पण ही गाठ नक्कीच वाढत जाते. याला नॉन कॅन्सरस गाठ म्हणतात. वन टू टू पर्सेंटमध्ये किंवा एक ते दोन पर्सेंटमध्ये या फायब्रॉइडमध्ये काही चेंजेस कॅन्सरचे होऊ शकतात. त्यामुळे फायब्रॉइड गाठ असल्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे ती गाठ कुठल्या पद्धतीची आहे, त्याचे कॅन्सरमध्ये रूपांतर होणार नाही ना, हे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही पुढचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट, फायब्रॉइड होण्याची कारणं म्हणजे काय. याला एक्सेस ऑफ इस्ट्रोजन, ज्याला आपण म्हणतो की तुमच्या शरीरामध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्हाला फायब्रॉइड ही गाठ होऊ शकते. दुसरी म्हणजे जेनेटिक ओरिजिनमुळे तुमच्या जर आईला किंवा तुमच्या बहिणीला जर फायब्रॉइड युट्रसमुळे त्यांचं गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया केली गेली असेल किंवा फायब्रॉइडच्या गाठ्या काढल्या असतील तर तुम्हाला फायब्रॉइड युट्रस किंवा फायब्रॉइड असण्याची शक्यताही जास्त असते. ते कॉज त्याचा आहे जेनेटिक कॉज. तिसरी गोष्ट म्हणजे फायब्रॉइड होण्याची कारणं जे तुम्ही डाएट घेता, जर डाएट तुमचं हाय हाय ऑइली डाएट असेल किंवा तुमचं जर डाएट हे प्रोटीनयुक्त नसेल तर तुम्हाला फायब्रॉइडचे गाठ होण्याची शक्यता, कार्बोहायड्रेट डाएट असेल तर फायब्रॉइडची गाठ होण्याची शक्यताही जास्त असते. आता आपण विचार करूया की ह्याची कारणं जशी तुम्ही लक्षात घेतली, आता ह्याची लक्षणं काय. लक्षणे म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला पोटामध्ये दुखतं, ज्याला आपण पेन म्हणतो, ते होऊ शकतं. फायब्रॉइडमध्ये पेन कधी होतं की जेव्हा तुम्हाला पाळी येते, पाळीच्या वेळेला जेव्हा रक्तस्राव व्हायला लागतो तेव्हा युजली तुम्हाला पोटामध्ये दुखायला लागतं. पोटामध्ये दुखताना हे दुखण्याचं कारण कधी कधी वेगळ्या पद्धतीचं पण असू शकतं की ज्या ज्यामुळे तुम्हाला फायब्रॉइड बरोबर तुम्हाला एंडोमेट्रियोसिस असेल तर तुम्हाला वाळीच्या वेळेला हे जास्त दुखेल किंवा मध्ये आधे सुद्धा तुम्हाला दुखत असेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सिम्पटम्स असतात ज्याला लक्षणं म्हणतात. जर फायब्रॉइडची गाठ ही लघवीच्या पिशवीच्या जवळ असेल तर तुम्हाला फ्रिक्वेन्सी ऑफ युरिनेशन जास्त होतं, म्हणजे तुम्ही जे लघवीला जाता तुम्हाला ती लघवीची जी फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी जास्त असू शकते. दुसरे तशीच ही गाठ जर तुम्हाला म्हणजे ज्याला गुदद्वार म्हणतो आपण, रेक्टम म्हणतो, त्याच्यावरती जर प्रेशर दिलं तर रेक्टममध्ये होणाऱ्या त्या त्रासामुळे तुम्हाला डिफिकल्टी इन इव्हॅक्युएशन, म्हणजे तुम्हाला संडासला जाताना जोर जोर द्यावा लागत असेल किंवा संडासला इनकम्प्लीट होत असेल तर ते फायब्रॉइडच्या गाठीमुळे होऊ शकतं. त्यामुळे ते झालं की तुमच्या प्रेशर इफेक्ट्समुळे तुम्हाला होणारे कारण. आणि चौथे म्हणजे तुम्हाला होणाऱ्या जी पाळी आहे त्या पाळीमध्ये रक्तस्राव जास्त होतो. रक्तस्राव कधी जास्त होतो की जेव्हा तुम्हाला ब्लिडिंग होतंय आणि ब्लिडिंग होत असताना तुम्हाला गाठी गाठी पडायला लागलाय तर तुम्हाला रक्तस्राव होऊन तुम्हाला ॲनिमिया होऊ शकतो, ज्याला रक्ताशय म्हणतात. तर ह्या सगळी लक्षणं तुम्हाला फायब्रॉइडमुळे होऊ शकतात. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे प्रामुख्याने जेव्हा जर तुम्हाला अशी सगळी लक्षणं असतील तर नक्कीच तुम्ही ट्रान्स वजनल सोनोग्राफी करा, पण सोनोग्राफी बरोबर तुम्ही थ्री डी अल्ट्रासाऊंड करा. थ्री डी अल्ट्रासाऊंडने काय होतं की ह्या गाठीची कुठे आहे हे आपल्याला कळतं, त्या गाठीची लक्षणं आपल्याला कळतात, त्या गाठीची पोझिशन आपल्याला कळते, नंबर्स कळतात आणि ती गाठ लॅप्रोस्कोपीनी सकाळी ॲडमिट होऊन संध्याकाळी तुम्ही घरी जाऊ शकता. त्यामुळे फायब्रॉइड रिमूव्हल ही डे केअर सर्जरी आहे आणि या डे केअर सर्जरीबद्दल जर तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही पर्सनली तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.